माझे नाव संकित सुराणा, मी सचिव समर्पण बहुउद्देशीय प्रतिष्ठान आणि या विषयासाठी समन्वयक म्हणून सर्व हिंदू धर्मातील हिंदुत्ववादी संघटना, विविध धर्म, जाती, पंथ या माध्यमातून समन्वय करून कायदेशीर बाबींना योग्य रीतीने शेवटचा घटकाचा फॉलोअप म्हणून आणि जेव्हापर्यंत हा विषय संपूर्णत्वाकडे जात नाही तिथपर्यंत मार्गस्थ करण्यासाठी निवडला गेलेलो असून याची जबाबदारी पार पाडण्यासाठी आज तुमच्यासमोर उभा राहिलेलो आहे. घटना घडली अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. त्या रोजी सेंट लायसेस शाळेतील जे काही मॅनेजमेंट बॉडी आहे, संस्थापक आहेत, संस्थापकांनी मुख्याध्यापिकांच्या माध्यमातून जवळ अंदाजे साठ विद्यार्थ्यांना, त्यात विद्यार्थिनी पण काही होत्या, यांना विविध धार्मिक स्थळांवर नेले. तिथं धार्मिक विविध पंथ पंथ त्या धार्मिक प- परंपरा, त्यांच्या रूढी यांना आवर्जून अनु अनुसंवाद करायला लावला. या व्यतिरिक्त या सर्वांनी विविध वेशभूषा आणि त्या वेशभूषेशी आपलं नातं कसं जोडता येईल आणि विविध धर्मांचा प्रचार कसा करता येईल या प्रचाराच्या अन्वये बऱ्याच प्रमाणात एक माइंड माइंड ब्रेन वॉश ज्याला आपण म्हणतो तसं करण्याचा प्रयत्न केला. या विषयात अगोदर सांगण्यात आलं की पालकांची परवानगी घेण्यात आली होती, पण पालकांची परवानगी ही फक्त सहलीसाठी घेण्यात आली होती. पालकांची परवानगी कोणत्याही प्रकारच्या धार्मिक रूढी, धार्मिक परंपरा किंवा धार्मिक वेशभूषा करण्यासाठी घेण्यात आलेली नव्हती. या संपूर्ण प्रकारामध्ये जे काही घडलं त्या स्काउट अँड गाईड असे एक विषयाच्या अनुसरून नाव देण्यात आले, जे अत्यंत चुकीचे आणि खरंच हास्यास्पद होते. ज्यावेळेस बारा सप्टेंबर रोजी हे सगळे विषय सुरू झालेत आणि संपूर्ण मोर्चे गेले, त्यावेळेस शाळेने दिलगिरी नाहक प्रकारे व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, जे हास्यास्पद होतं. यानंतर विविध राजकीय लोकांकडे जाणं, विविध राजकीय मंडळींना याच्यात कशा प्रकारे सामावून घेता येईल, विविध स्थानिक पदाधिकारी या लोकांना कशा प्रकारे जोडून या विषयाला शांतचित्ताने संपवता येईल असा त्यांनी प्रकार केला. पण हिंदू धर्माची आणि समाजाची भूमिका ही सुस्पष्ट आहे, अधोरेखित आहे. या विषयाला जेव्हापर्यंत न्याय हा मिळणार नाही तोपर्यंत हिंदू समाज या विषयात शेवटपर्यंत लढा देईल. आता विषय राहिला की जी एफ आय आर परवा दाखल झाली, ती एफ आय आर ही फक्त दोन कलमान्वये दाखल झाली, ज्या कलमान्वये फक्त सामाजिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारची एफ आय आर दाखल करण्यात आली, जी अत्यंत चुकीची आहे. या संपूर्ण विषयात जो बाल संरक्षण हक्क कायदा आहे त्यातील काही मुख्य घटक आहेत, ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना एका कोमळ वयात ज्या त्यांना काही समजणे आणि धार्मिक गोष्टी कळणे याचा अंदाज येत नाही, समज अस असत नाही, त्या लोकांना सुद्धा त्या विद्यार्थ्यांना विविध धर्माकडे विशिष्ट आकर्षण होईल अशा प्रकारची एक समज देण्याचा प्रयत्न याच्यात करण्यात आला. या संपूर्ण विषयात पोक्सो कायदासुद्धा पोलिसांनी एफ आय आर करताना वापरण्यात येऊ नये याचं पुरेपूर आणि योग्य रीतीने काळजी घेतली आहे म्हणा किंवा कट रचला आहे. या संपूर्ण विषयात पोलीस प्रशासनाने जी ही एफ आय आर केली, या विषयासाठी त्यांनी तीन महिन्याचा जो अवधी जाऊ दिला, हा का जाऊ दिला? या तीन महिन्यामध्ये विविध C C T V footage, विविध प्रकारच्या होऊ शकणाऱ्या C D R call detail report आणि इतरत्र गोष्टी यांना जे पुरावे नष्ट होण्याच्या बाजूने जात होते, हे का होऊ दिलं, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. या व्यतिरिक्त पोलीस प्रशासनाने जी काही ही एफ आय आर म्हणजे फौजदारी तक्रार दाखल केलेली आहे, ही तक्रार त्यांनी जेव्हा इतक्या संघटना दाखल झाल्या तेव्हा सुओमोटो का दाखल केली नाही? का हिंदू समाजाला ज्या जे फक्त संघटित नाही, या संघटित नसल्या कारणाने का दबाव करण्याचे आणि का टाळण्याचा किंवा का दडपशाही करण्याचा प्रकार करण्यात आला? हिंदू समाजातील प्रत्येक मंडळी आज योग्य तऱ्हेने या विषयाच्या पाठीशी लागलेली होती. जेव्हा पाठीशी आहे आणि प्रज्वलंत आहे त्या क्षणी असा प्रकार घडत नाही, तर का? तर फक्त हिंदू समाज हा शांत, सुधर्म आणि ज्वाजल्य भावनेने जरी राष्ट्रभक्तीचं गीत चालत राहिलं तरी सगळ्यांशी एकमताने सांभाळण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पुढे जाऊन हे लक्षात आलं की या सगळ्या गोष्टींना हिंदू धर्माचं एक ज्याला आपण मायन मायनर प्लस पॉईंट म्हणतो असं धरण्यात आलं. या विषयात मध्य मध्यंतरी जेव्हा सुरुवातीला विजयादशमी आली, नंतर दिवाळी आली, मग गुरुनानक जयंती, मग निवडणुका, या कारणाने हिंदू समाजाला आजपर्यंत आम्ही कोणत्या तरी नाहक प्रकारे की थांबा, न्याय मिळेल, न्याय मिळेल या प्रकारे थांबत आलो. दररोज प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, पण आपण ज्या पद्धतीने कायदेशीर द्वारे जात आहोत या कायदेशीर रीतीनेच हा विषय सोडवला जाईल या प्रकरणाकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करत आहोत. अन्यथा जर हा प्रकार तोडला गेला असता तर जातीय तेढ निर्माण होणे हा फार मोठा विषय नव्हता. या जातीय तेढ निर्माण होताना ज्यांनी याला खतपाणी टाकलं त्या लोकांच्या विरोधात आम्ही आहोत. जी विश्वस्त मंडळी ही the lady of mother of our काय काय एज्युकेशन संस्था फातेमा, या संपूर्ण विश्वस्त मंडळींनी मुख्याध्यापिकांच्या माध्यमातून आणि विविध सात शिक्षकांच्या माध्यमातून हा प्रकार केला, हा अत्यंत दयनीय आणि निंदनीय आहे. आम्ही याचा तीव्र निषेध अगोदरही नोंदवला आहे, आजही नोंदवत आहोत आणि यापुढे पण नोंदवत राहू. मात्र पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन असो किंवा शिक्षण खातं असो, यांनी हिंदू समाजाला कोणत्याही प्रकारे एक कमी शक्तीचं, कमी बळकट किंवा विस्त विस्तृत झालेलं असं मान्यता प्राप्त करू नये एवढी आमची त्यांना विनंती आहे. एवढ्या आमचे त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दिलेले संवाद आहेत. आपल्या माध्यमातून आज आम्ही काही मागण्या ठेवत आहोत. यात संपूर्ण विषयात जस्टिस ज्युव्हेनाईल ॲक्ट, पोक्सो कायदा, या व्यतिरिक्त right to education, M P S कायदा जो महाराष्ट्राचा प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीसाठी स्कूलसाठी जो काही प्राध्यापकांचा कायदा आहे, आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा जो बी एन एस या भारतीय न्याय संहिता आहे या विषयाशी संबंधित आणखी इतरत्र कलम याच्यात कसे जोडले जातील, या घटनेत एक एक व्यक्ती जो सहभागी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या होता त्याचे नाव याच्यात अजूनपर्यंत पूर्ण आलेलं नाही, त्या संपूर्ण लोकांचं नाव याच्यात यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या मंडळी या विशिष्ट सगळ्या मंडळींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी हे प्रकार आत्ताच थांबवावे.
त्यांनी जर हे प्रकार थांबवले नाहीत तर हिंदू समाज हा कशा विभागलेल्या परिस्थितींमध्ये मागील साडेआठशे वर्ष झाले आपण सहन करत आलेली गुलामगिरी परत बोलवत आहे हे समजावं लागेल. त्यामुळे आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, आम्ही कोणत्याही प्रकारच्या शाळेच्या विरोधात नाही, पण शाळेने केलेल्या कृत्याच्या विरोधात आहोत आणि हा जो धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात आहोत. आमचं प्राथमिक उद्देश आजही तेच आहे की बालमनावर झालेला हा जो परिणाम आहे हा जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, या बालमनांवरती संरक्षण दाबलं जावं आणि या जनआंदोलनाच्या माध्यमातून सदरील विषयात परत हा प्रकार घडू नये यासाठी कोर्ट असो, विधानभवन असो किंवा संसद असो, असा कायदा बनवला जावा की अशा होणाऱ्या गोष्टी पुढच्या वेळेस होणार नाही, त्यांना आळा बसावा. आणि या विषयासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज आपल्या समक्ष सर्वांपर्यंत आमच्या मागण्या ठेवण्यासाठी बोलवली आहे. की ज्या विद्यार्थ्यांनी समोर प्रसारमाध्यमांच्या म्हणा किंवा इतरत्र लोकांच्या समोर येऊन भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, या विषयात आमची जी माहिती आहे आणि आमच्याकडे ज्या काही विविध सगळ्या पुरावे उपलब्ध आहेत त्यानुसार एक लक्षात आलं की शब्द न शब्द, काना मात्रा अनुस्वार पूर्णबिंदू यासह कोणत्याही विद्यार्थ्याचं स्टेटमेंट बदललेलं नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थ्यांना आपण मायनर म्हणतो, ज्यांना संपूर्ण विषयाची समज नाही, अशा विद्यार्थ्यांना जर त्यांच्या शिक्षकांनी सांगितलं की आपल्याला असं बोलायचं आहे तर ते त्याच पद्धतीने बोलतात. हा अनुभव राहिलेला आहे ना. एखाद्या शाळेतला शिक्षक हा तिथली जी मॅनेजमेंट, तिथले जे संस्थापक म्हणतील त्या प्रकारेच वागेल आणि त्या शाळेतले विद्यार्थी तो जो वर्ग शिक्षक म्हणेल त्याच प्रकारे वागतील. त्या कारणाने तर हा संपूर्ण विश्व हा जो विक-, प्रकार झालेला आहे याच्यात पालक सोबत असून सुद्धा समोर यायलाच का घाबरतात की उद्या चालून त्यांच्या पालक पाल्यांना त्या शाळेत त्रास होऊ नये म्हणून. या विद्यार्थ्यांनी जरी असं काही केलं असेल तरी त्यांचे पालक आम्हाला येऊन पर्सनली भेटलेले आहेत, वैयक्तिक भेटीमध्ये त्यांनी आम्हाला या विषयाचा तीव्र निषेध केलेला आहे. पण विद्यार्थी त्या शाळेत असल्याकारणाने त्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ नये यासाठी हा संपूर्ण प्रकार असा झालेला आहे.
पण त्या ठिकाणी काही पालकांनी.
टक्के आता काही पालकांनी अशी प्रतिक्रिया मांडणे आणि संपूर्ण पालकांनी तिथं न जाणे याचा अर्थ आपण सांगताय की काही पालकच गेले, का संपूर्ण गेले नाहीत, का संपूर्ण पालकांनी या विषयाचा विषय तिथं जाऊन समर्थन केलं नाही, याच्यातच उत्तर दडलेलं आहे.